काल भारत आणि अमेरिका यांच्या करारावरती दोन्ही देशांनी संयुक्त निवेदन प्रकाशित केलं. भारताने युरोपियन राष्ट्रांबरोबर करार केलाय. त्यानंतर ट्रम्प यांनी दादागिरी दाखवत भारतावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये अमेरिकन शेतकऱ्यांचा जो शेतमाल आहे तो भारताने खरेदी करावा असा ट्रम्प यांचा प्रयत्न होता. पण भारताने एका अक्षरानेही ट्रम्पचा निषेध केला नाही किंवा त्याला आपले टेरिफ कमी करण्याबद्दल विनंती देखील केली नाही. त्यानंतर गेल्या काही दिवसामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्यावरून अमेरिकेच्याही लक्षात आलं आहे की भारतासारख्या विशालकाय देशाची बाजारपेठ एकदा का हातातून गेली तर भविष्यात अमेरिकेला ही गोष्ट प्रचंड जड जाईल. भारत रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून पंचवीस टक्के जास्तीचा अधिभार भारतावरती अमेरिकेकडून लावण्यात आला होता, पण भारताने त्याला फारसा प्रतिसाद दिला नाही. अखेर अमेरिकेला आपले टेरिफ घटवण्याची घोषणा ही करावी लागली. त्यामुळे पन्नास टक्केचा अधिभार आता अठरा टक्क्यांवरती आला. तरी संयुक्त निवेदनात दोन्ही पक्ष म्हणतात की विजय आपलाच आहे. भारत अमेरिकेबरोबर पुढील पाच वर्षात पाचशे अब्ज डॉलरचा व्यापार करणार आहे. त्यामध्ये अमेरिकेची विमानं, विमानांचे सुट्टे भाग, मौल्यवान धातू, तंत्रज्ञान आणि उत्पादने यासह कुकिंग कोळशाचा समावेश आहे. यानुसार अमेरिकेच्या बाजारपेठेत मच्छीमार आणि शेतकऱ्यांसाठी तीस ट्रिलियन डॉलरची निर्यात होणार आहे. हा करार परस्पर हितसंबंधावरती आधारित आहे असं म्हटलं जातं. मात्र अमेरिकेच्या कृषी मंत्र्यांनी या करारामुळे अमेरिकेच्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे असं म्हटलं आहे. त्यातील महत्त्वाची बाब अशी आहे की भारत अमेरिकेतून आयात होणाऱ्या मालावर शून्य अधिभार लावणार आहे, तर काही वस्तूवर भारत शुल्क कमी करणार आहे. त्यामध्ये भारतीय वस्त्र, चमड्यांच्या वस्तू आणि पादत्राणे, प्लास्टिक आणि रबर उत्पादने, सेंद्रिय रसायने त्यांच्यावरती आणि इतर धातूवर अठरा टक्के अधिभार लावणार आहे. दोन्ही देशांनी संयुक्त निवेदन केलं असेल तरीही या करारात भारताने आपले मूळ सिद्धांत सोडलेले नाहीत. शेतीमालाला मुक्त व्यापारात स्थान नाही, भारत रशियाकडून तेल खरेदी करणार नाही असं ट्रम्प म्हणतात, पण भारताला हे भविष्यात त्रासदायक करण्याची शक्यता आहे. आज ना उद्या रशिया आणि युक्रेनमधील युद्ध संपल्यानंतर रशियाकडून तेल खरेदी करणं भारताला सुरू करावे लागेल. आज जरी ट्रम्पच्या म्हणण्यानुसार रशियाकडून तेल खरेदी करण्यावरती जे बंधन आहेत ते आज ना उद्या कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपोआपच दूर करावे लागतील. भारतानं जराही पाठपुरावा न करता अमेरिकेनं केलेली ही घोषणा निश्चितपणे भारताच्या प्रभावाशी संबंधित आहे. मुख्य मुद्दा असा आहे की गेले काही महिने भारतातील निर्यातदारांना जो तोटा सहन करावा लागला, परंतु सरकारने धीर धरण्यास सांगितल्यानंतर आता त्याची फळे निर्यातदारांना मिळतील यात शंका नाही. अमेरिकेनं सर्व जगालाच वेठीस धरलं आहे, त्यामुळे अमेरिकेची जगभर नाचक्की होत आहे असं दिसून आल्यानंतर अमेरिकेला आपला हट्ट सोडावा लागला.
आणि ट्रम्प यांनी एकतर्फी घोषणा करून वाढीव शुल्क रद्द केले. एकूणच या करारानंतर भारतातील शेअर बाजारात उत्साह संचारल्याने निर्यातदारांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. ट्रम्प यांनी ज्या ज्या घोषणा किंवा सूचना केल्या त्या सर्वांचं पालन करणे आता भारताला गरजेचं नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकूण घडामोडी पाहता हा करार म्हणजे भारताच्या दृष्टीने फलदायी ठरेल यात काही शंका घेण्याचं कारण नाही.